Audio Jungle.
Sakori येथील वारकरी संप्रदायातील भूषण हरिभक्त परायण सदाशिव चंदू साळवे यांच्या दशक्रिया विधीनिमित्त झालेली प्रचंड मोठी गर्दी. यावेळी हरिभक्त परायण श्रीकांत महाराज दुराफे यांनी प्रवचनातून लोकांना काय संदेश दिला, पहा संपूर्ण व्हिडिओ शिवनेरी संवादवर.
जसं सामान्य उदाहरण घ्या, आपल्या घरामध्ये आलेले जे पाहुणे आहेत त्या पाहुण्यांना तृप्त करण्याकरता आपण पाहुणचार करतो. शहाजी दादा, पाहुण्याला तृप्त करण्याकरता केला जाणारा पाहुणचार आपल्या आवडीचा असावा की त्याच्या आवडीचा? पाहुण्याला आपण विचारतो काय खाणार? श्रीखंड, बालुशाही, बासुंदी, गुलाबजाम. तो म्हणतो याच्यातलं काहीच नाही. का? कारण साखर वाढलेली. <laughs> रक्तातली साखर का वाढली? बोलण्यातली कमी झाली हो. <laughs> बोलण्यातला गोडवा कमी होऊ लागला म्हणून रक्तातली साखर वाढायला लागली. आपण त्याला विचारतो, तो म्हणतो झुणका भाकर करा, हा त्याच्यासारखं स्वादिष्ट भोजन नाही. मग आपण त्याला आवडत नसेल ते बनवतो का? त्याला जे आवडतं, जे खाल्ल्यानंतर तो तृप्तीचा ढेकर देईल असंच आपण बनवतो. तसं पाहुण्याला संतुष्ट करण्याकरता जर त्याच्या आवडीचा विचार केला जाणार असेल तर जगाचा बाप ब्रह्मांड नायक विश्वनियंता असणारा तो भगवान परमात्मा, त्याने संतुष्ट होण्याकरता आपण त्याच्या आवडीचा कधीतरी विचार करायला पाहिजे. करतोय का आपण विचार? आपण त्याच्या आवडीचा कधी विचार केला नाही. त्याने त्याच्या आवडीचा विचार सांगताना काय म्हटलेलं आहे? आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार कधी कधी. पांडुरंग शेठ पवार साहेब थोडं पहा काय म्हटले नाथ महाराजांनी. नामाचा उच्चार रात्र दिवस, आवडे देवासी तो ऐका प्रकार. तो प्रकार ऐका कोणता? जो देवासी आवडे, जो देवाला आवडतो तो प्रकार ऐका कोणता? जो रात्रंदिवस सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रताः. अशा प्रकारे रात्रंदिवस जो माझं नामस्मरण करतो, माझं नाव घेतो, तो मला अतिशय आवडतो. पहा, आपण त्याचेच अंश आहोत, म्हणून त्याच्या ठिकाणी असणारे काही गुण आपल्यामध्ये विद्यमान आहेत. आपल्यापैकी एखाद्याचं नाव घेतलं बरं वाटतं की नाही? समाधान वाटतं की नाही? मग आपल्याला जर नाव घेतल्यावर आनंद वाटत असेल तर त्याला का वाटत वाटू नये? वाटेल ना. म्हणून त्याचं जो सातत्याने नाम घेतो तो देवाला आवडतो. पण त्याचं केवळ फक्त तोंडाने नाव घेतोय आणि मन मात्र दाही दिशांना इकडे तिकडे फिरतंय. मग महाराज म्हणतात त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
नामाच्या ठिकाणी चित्त नाहीये आणि तोंडाने मात्र नामस्मरण चालू आहे आणि त्या भगवान परमात्म्याच्या सगुण रूपाचं दर्शन डोळ्यामध्ये येत नाहीये, मग ते नाम घेऊन सुद्धा काही उपयोग नाही. पहा, सातारकर महाराजांना एकाने विचारलं, का म्हटले महाराज तुम्ही रामकृष्ण हरी भजन वीस वीस मिनिटं अर्धा अर्धा तास करता म्हटले, किती वेळ घेता म्हटले, हे विलंबित तुमचं चालू होतं रामकृष्ण हरी, अर्धा अर्धा तास रामकृष्ण हरी भजन करता. महाराजांनी उत्तर दिलं होतं, जोपर्यंत भगवान परमात्म्याची मूर्ती माझ्या हृदयामध्ये उभी राहत नाही तोपर्यंत माझं संतुष्टीच होत नाही. म्हणजे जोपर्यंत त्या भगवान परमात्म्याला आपण नखशिखांत नजरेसमोर आणत नाही तोपर्यंत आपली तृप्ती झाली नाही पाहिजे. आता मग आपण सगळ्यांनी विचार करा, माझ्या सहित आपण देवाचं नामस्मरण करतो तेव्हा देवाची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते की अन्य विचार येतो? मन सैरभैर इकडे तिकडे धावत असतं आणि मुखाने जपमाळ ओढणं चालू आहे, नामस्मरण करणं चालू आहे. अशा पद्धतीने जर आपण कितीही नामस्मरण केलं तर त्या नामस्मरणाचा अनुकूल असा परिणाम आपल्या जीवनामध्ये होऊ शकत नाही. आणि म्हणून ती नामस्मरणाची साधना कोणत्या पद्धतीने केली पाहिजे आणि केलेलं नामस्मरण माझ्या ठिकाणी समर्पित भावाने ठेवलं पाहिजे. मग काय होतं, मग ज्ञानोबाराय सांगतायत, मन वाचा करणी जयांची भजने देवाची वाहनी. देवाला समर्पित भावाने जे कायिक वाचिक मानसिक पद्धतीने माझं नामस्मरण करतात मग त्यांना मृत्यू पश्चात मृत्यूपरांत कोणती गती प्राप्त होते? मग शरीर जाती क्षणी देवची झाले. चकारात्मक ज्ञानोबाराय म्हणतात देवच झाले, अन्य काही संशय बाळगण्याचं कारण नाहीये. का? अंतकाळी ज्याच्या नाव आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठोधरा. अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यः प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः. म्हणून ज्ञानोबाराय या ठिकाणी वर्णन करतात, ते मरणा ऐलीच कडे मज मिळवणी गेले पुढे, मग मरणी आणिकीकडे जातील केवी? प्रश्न विचारलाय. अहो, जे मृत्यूच्या क्षणाला माझ्या ठिकाणी येऊन प्राप्त झालेले मग ते काय अन्य ठिकाणी जातील का? त्यांना अन्य प्रकारची कोणतीही गती नाही. मुक्तीचा विचार सांगत असताना जी सायुज्य नावाची मुक्ती सांगितलेली आहे की जी भगवत स्वरूपाला आपल्याला प्राप्त करून देते, ती सायुज्य मुक्ती त्या भगवत भक्ताला प्राप्त होत असते. म्हणून निसंशयपणे तुम्ही माझं नामस्मरण करा. अशा प्रकारे निर्वाळा या ओवीतून ज्ञानोबारायांनी भगवान परमात्म्याचं मनोगत सांगत असताना दिलेलं आहे. आज ज्यांचा पिंडदान विधी पवित्र अशा या कुकडी माईच्या तीरावर संपन्न होत आहे ते आपल्या गावातील एक आदर्श कुटुंब आहे.
या गावामध्ये प्रातस्मरणीय वैकुंठवासी गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे यांची विशेष कृपा लाभलेली आहे आणि त्या कृपेमध्ये हे जे घर आहे ते सुद्धा गुरुवर्य बाबांच्या अगदी निकटवर्तीय म्हणून ओळखलं जातं. बाबा अगदी आपलं स्वतःचं घर म्हणून या घरी कायम वास्तव्यास असायचे. आज साकोरी पंचक्रोशीमध्ये पारमार्थिक क्षेत्राला जे काही चांगल्या प्रकारचं वळण लाभलेलं आहे, ही सगळी कृपा जर कोणाची असेल तर गुरुवर्य कोंडाजी बाबांची आहे. आणि म्हणून बाबांच्या कृपांकित असणारा हा जो परिवार आहे, या परिवारामध्ये आदरणीय वैकुंठवासी सदाशिव बाबा हेच नाही तर त्यांचा सगळा परिवार, मग वैकुंठवासी मनाजी बाबा असतील, आमचे परममित्र हरिभक्त परायण शिवाजी महाराज यांचे असणारे पिताश्री वैकुंठवासी ज्ञानदेव काका असतील, या सर्व भावंडांवर गुरुवर्य कोंडाजी बाबांची कृपा होती आणि म्हणून ही भावंड पारमार्थिक आपल्याला पाहायला मिळाली. मनाजी बाबा माझे गुरुवर्य पांडुरंगजी महाराज घुले यांच्या गाथा मंदिरावर दरवर्षी मनाजी बाबांची पंगत त्या ठिकाणी असते. मनाजी बाबा असताना असते यात विशेष नाही, आज त्यांच्या पश्चात सुद्धा त्यांचा परिवार ती सेवा त्या ठिकाणी सातत्याने चालवत आहे. कुठेतरी दान धर्म व्हावा, सत्कर्म व्हावं, भगवंताच्या कृपेने जर आपल्याला बऱ्यापैकी ऐश्वर आणि संपत्ती प्राप्त झालेली आहे तर त्या संपत्तीचा विनियोग समाज कार्याकरता.